bhiwandi तालुक्यातील सरवलीपाडा गावातील स्वर्गीय मोतीराम बाळू चोरघे व मातोश्री हबप हौसाबाई मोतीराम चोरघे यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच दयानंद मोतीराम चोरघे व हबप प्रियंका दयानंद चोरघे यांच्यातर्फे आयोजित केलेल्या श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सोहळ्यातील तिसरे वर्ष होत असून या कथेचे प्रवक्ते कोकणरत्न हबप विश्वनाथजी महाराज वारिंगे यांच्या वाणीतून रविवार दिनांक सात एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत या कालावधीत होणार आहे. तसेच येणाऱ्या सर्व भावी भक्तांचे स्वागत कुमार वीरेन दयानंद चोरघे, कुमार विराज दयानंद चोरघे यांनी केलं आहे. श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाच्या भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. भागवत कथेत व्यासपीठ म्हणाले की भागवत आपल्याला सदाचार आणि कल्याणाच्या मार्गावर चालण्याची शिकवण देतात. भागवत कथेला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कथा श्रवण केली.
अरे प्रसंग तर ऐका, प्रसंग तर ऐका ना. मग ठोकू लागले, विदुर काकाचं दार ठोकलं. अशी भक्ती करायची. एक दिवशी भगवान कृष्ण आपल्या दाराची कडी वाजवतील. भगवान आतमध्ये आले. विदुर काकाचा आणि सुलभा काकीचा आनंद गगनात मावत नाही. भगवान आले आले म्हणतात, काका काका मला खूप भूक लागलेली आहे, मला खूप भूक लागलेली आहे काका, मला काहीतरी खायला द्या. काय असणार काकाकडे? हो, केळीच्या बागातून केळी आणली होती. हो, कन्या आणि केळी सोलून काकी खा सोलत असताना साल भगवंताला द्यायच्या आणि आतला गाभा काकी खायच्या. बोलो जय श्रीकृष्ण. आतला गाभा काकी खातात आणि साल भगवान कृष्णाला देतात. काकाचं लक्ष गेलं, क्या कर रही हो सुलभा, भगवान को छिलका खिला रही हो. तेवढा सुलभा काकी भानावर भानावर आल्या आणि मग काका म्हटले, थांबा थांबा कृष्णा, अरे हा गाभा खा केळ्याचा. भगवंतानी केळ्याचा गाभा खाल्ल्यानंतर म्हणतात, काका खरं सांगू, काकीच्या केळ्याच्या सालामध्ये जो आनंद आहे ना, हो, तो तुमच्या या केळ्याच्या गाभ्यामध्ये आनंद नाही. विदुर काकाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. भगवंताने त्या ठिकाणी विदुर काकांचे केळ्याचे साल खाल्ले, साग खाल्ली. विदुर काकाच्या घरी कन्या खाल्ल्या भगवंताने.
आणि त्यानंतर विनंती करून
एक शाल घे बाजूने.
घेतल्याशिवाय जायचं नाहीये. आज मच्छिंद्रनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्या निमित्ताने आणि सप्ताह संन्यास वारंवार सोहळा बुधवार दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी परमपूज्य बाळगी मच्छिंद्र महाराज आश्रम आणि निर्मलनाथ महाराजांचा संन्यास मार्ग सोहळा श्री गोरदत्त नवनाथ मंदिर श्री क्षेत्र ओळी तालुका bhiwandi जिल्हा ठाणे या ठिकाणी दहा तारखेला महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार निवृत्तनाथ महाराज देशमुख इंदुरीकर मुंबईकर देवाच्या आळंदी आणि शुक्रवार दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजी ते बारा यामध्ये होणार आहे. तरी आपण मच्छिंद्रनाथ महाराज यांच्या कार्यक्रमासाठी दहा एप्रिल ते बारा एप्रिल या तीन दिवसाच्या कार्यक्रमासाठी ओळी श्री क्षेत्र ओळी या ठिकाणी पोहोचायचं आहे.
आपण पाहतोय दीपा भोलेनाथ पाटील यांना आपण भूमिकेमध्ये पाहतो, तर त्या पाहतो.
ताई.
सेवा.